ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाश्चिमात्य संस्कृतीमुळे भारतीय संस्कृतीचा विसर. माधवराव घाटगे आकिवाटच्या श्रावणबाळ वृद्धाश्रमाचा वर्धापन दिन साजरा. पाश्चिमात्य संस्कृतीमुळे आपली भारतीय संस्कृती आपण विसरत चाललो आहोत. ज्या आई वडिलांनी आपल्याला उभं केलं त्या आई वडिलांना म्हातारपणी वाऱ्यावर सोडता. श्रावणबाळ वृद्धाश्रमासाठी गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी एक लाख रुपये देणगी जाहीर केली. अकिवाट तालुका शिरोळ येथील श्रावणबाळ वृद्धाश्रमाचा पाचवा वर्धापन दिन शनिवारी सहा जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे बोलत होते.
सुरेश सासने साहेबांनी ते आश्रम शाळे शाळेचं आणि विजय पवारांच्या संकल्पनातनं चालू केलं, कामकाज चालू केलं होतं. सुरेशराव हजर आहेत. मला काय पोटात आहे होटात काय लपून ठेवता येत नाही, कारण मी काय पुढारी अशोकरावांच्या सारखा नाही, स्पष्ट वक्तेपणा आहे. सुरेशराव हे काय करतील असं काय पुढे जाऊन असं मला काय वाटत नव्हतं त्यावेळेला. शेतमजूर संघटना जरूर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चालले होते, चालवली होती, हे मला अभिमानास्पद कार्य होतं. पण आश्रमशाळा चालवणं इतकं सोपं काम नाही आहे, लक्षात घ्या. गोरगरीब हे समाजातली मंडळी असतात, दीनदलित असतात, बा गाव कुसावरचा गाव कुसाबाहेरचा समाज असतो, बारा बलुतेदार आहे आणि त्याच्याबरोबर आत्ताच्या एक सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे अतिशय चांगल्या सदन घरात सुद्धा मग सासू सासू बरोबर पटत नाही, सुनेबरोबर पटत नाही, म्हातारपणी लोकांना अडचण होत्या, आर्थिक कारणावरून अडचणी असतात, घरातल्या नात्यावरही अडचणी असतात. आणि ह्या सगळ्या विवंचनातनं बऱ्याच लोकांची सदन परिस्थिती आहे, पण समाजामध्ये एक अतिशय वाईट अशा पद्धतीची प्रवृत्ती आहे. आपण अमेरिका आणि युरोपियन कंट्रीच्या पाठीमागं लागत लागत आपलं जे अस्तित्व आहे, भारतीय समाजाचं जे संस्कार आहेत ते आपण विसरत चाललेलं आहे. ज्या आई वडिलांना तुम्हाला ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, तुम्हाला शिकवलं केलं, कर्तृत्व संपन्न केलं आणि तुम्हाला चांगल्या पदावर नोकरीवर लागला, धंद्यावर लागला आणि तुम्ही म्हातारपणी तुम्ही साठ सत्तर पासष्ट सत्तरची झाल्यानंतर त्यांना वाऱ्यावर सोडून देताय. अरे काय चाललंय हे सांगताना सुद्धा मनाला वेदना होतात. मी अतिशय सेन्सिटिव्ह असलेला मनुष्य आहे आणि ह्या ह्या कल्पनेची तीव्रता माझे वडील कैलासवासी भगवानराव घाटगे यांना पहिल्यांदा आली होती. आणि मला वाटते दोन हजार सात आठच्या दरम्यान ते पतसंस्थेत बसायचे, त्यावेळेला बऱ्याच लोकांना म्हणायचे, माझ्या आयुष्याच्या उत्तरार्धात एखादं मी कार्य जर करायचं म्हटलं तर हे कार्य मी जरूर करणार, एक आश्रमशाळा गोरगरीब.
वृद्धाश्रम काढणार. तर ते वृद्धाश्रमचं काम माझ्या वडिलांच्या रूपानं हे आमच्या सुरेशरावांनी केलंय. आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला जमलं नाही, पण त्यांना आधार द्यायचं काम निदान आपण करायचं. त्याप्रमाणे विजयराव आमचे आहेतच. तर आम्ही साथ आम्ही आतापर्यंत दिलेले आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा निश्चितपणानं ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टीला आम्ही निश्चितपणानं त्यांना सुरेशरावांना साथ देणार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या वडिलांच्या आठवणीच्या स्मरणार्थ कैलासवासी भगवानराव गुंडूराम घाटगे यांच्यामार्फत एक लाख रुपयाची देणगी सुरेशरावांना देतो त्याच्यात. तर हे कसं आहे, मगाशी एक सुरेशराव बोलताना तळमळीनं बोलत होतं की बाबा तुम्ही अंघोळ पाणी त्या ह्यांना घालणं, भिकाऱ्यांचं त्यांच्याकडे आले तर भिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी इथं आणून अंघोळ पाणी घालून करून त्यांना हे केलं. हे सुरेशराव फार पुण्याईचं काम आहे, लक्षात घ्या. आम्ही मनात आणून सुद्धा काही गोष्टी आमच्याकडनं होत नाही, आर्थिक संपन्नता असून सुद्धा होत नाही. तुम्ही करताय आणि माझ्या वडिलांचं स्वप्न तुम्ही साकार करताय, त्यात मला मोठा अभिमान आणि आनंद आहे. इथून पुढच्या काळात कुठलीही समस्या असू दे, तुमच्या पातळीवर मिटवायचा प्रयत्न करा. नाही मिटली तर माझे दरवाजे चोवीस तास गुरुदत्त कारखाना समोर आहे. गुरुदत्त म्हणून तुमच्याकडे प्रगट होईल एवढं सांगतो. एवढंच मी शब्द देतो आणि शब्द दिला तर मी पाळणारा माणूस आहे की बाबा पुढारी अनेक शब्द देतात स्टेजवर, असं करतो तसं करतो तसं करतो, पाळती पाळतात किती हा शब्द महत्वाचा आहे. तर मी शब्द पाळणार आहे. सुरेशरावांना चांगली कल्पना आहे. आणि आज शिरोळ तालुक्यातलं आंदोलन हे राज्यभर गेलं आणि हजार रुपयाची पेन्शन दीड हजार रुपये मिळाली. हे ऐतिहासिक निर्णय आहे. आपण त्याला त्या पद्धतीनं प्रसिद्धी मिळाली नाही. माझी सुरेशरावांना एक विनंती आहे की हे सगळं करत असताना तुम्ही कार्य करताय, हे करताय, निदान ही संघटना जिल्हा पातळीवर जावी, राज्याचं तर नंतर बघू, जिल्हा पातळीवर जावी करावी आणि त्यासाठी एखादा कुठला तरी प्लॅटफॉर्म तुम्हाला असायला पाहिजे, पक्षीय प्लॅटफॉर्म असायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून सरकारी दरबारी तुमची कामं असतात तर ती कामं व्हायला पाहिजेत. उदाहरणार्थ ह्या शेतमजुरांचे प्रश्नांचे असतील किंवा तुमचे पेन्शनधारकांचे असतील किंवा ह्या आता तुमच्या वृद्धाश्रमाच्या संदर्भातल्या विषय असतील, हे मार्गस्थ लावायसाठी तुम्हाला एक प्रकारचं स्टेटस आणि पक्षाचं तुम्हाला लेबल असलं तर त्याला आपली कामं हक्कानं आपण करून घेता येतील. तर सुरेशरावांना माझी एक विनंती राहील की भविष्य काळामध्ये येत्या काही काळामध्ये आपण विचार करा, सगळ्यांना विश्वासात घ्या, कारण तुम्ही एवढी माया जमवलेली आहे. आज तिला दहा बारा हजार लोकांची पेन्शन गोळा करणं आणि त्या लोकांना न्याय देणं ही साधी गोष्ट नाहीये. हे मनापासनं मनापासनं तुम्ही कार्यरत आहे म्हणून त्या पद्धतीनं हे आतापर्यंत हे सगळं घडत आलेलं आहे. दुसरं, तुमच्या सहकारी शोभाताई पानदरे त्या सुद्धा जिद्दीनं कंबर खाऊन खचून तुमच्या बरोबर असतात त्याच्यात. आता तर मला वाटते दोनदा बोलवायची पाळी आली त्यांना, उपीट करायच्या ह्याच्यामध्ये होते. त्या प्रश्न उपीटाचा विषय नाही आहे, म्हणजे त्या कामामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे ही फार महत्वाची आहे. हे मनापासून तुम्ही कार्य करताय. ही आपण घरातल्या माणसांना नीट बघत नाही, म्हाताऱ्या माणसांनी, पण ह्या दुसऱ्या घरातनी आलेली माणसं ज्याचा कुणाचा गाडीचा संबंध नाही, ज्याचा जात पात प्रांत याचा काही संबंध नाही, आणि अशा लोकांना म्हातारे कुतारे सगळ्यांना लोकांची सेवा करताय, ही पुण्याई फार मोठी आहे. आणि ती पुण्याई सुरेशराव तुम्हाला आणि तुमच्या सहकार्यांना निश्चितपणानं त्याचा लाभ होईल. मी एक जाता जाता उदाहरण देईन. बरेच लोक मला विचारतात की बाबा घाटगे साहेब, तुम्ही शेतकरी कुटुंबातनं आला आणि तुम्ही, माझं पंधरा एकर जमीन आहे चिंचवाडला, पंधरा एकर म्हणजे काय फार मोठी नाही, मी मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातनं आलेला आहे. विजयरावांना सगळा इतिहास माहिती आहे, अशोकरावांना माहित आहे, माझ्या वडिलांच्या पासून त्यांचे संबंध आहेत. तर हे होत असताना आम्ही सुद्धा आज एकवीस वर्ष झाली, आज विसावा सीझन आहे, वीस एकवीस वर्षाची कारकीर्द कारखान्याची झाली. त्यावेळेला पाठीमागं फिरून बघताना आमच्या प्रगतीविषयी आम्हीच अवलोकन करतो. त्यावेळेला लोकांनी विचारलेल्या प्रश्नाचाही आम्ही उत्तर शोधायचा प्रयत्न करतो. तुमची वीस एकवीस वर्षात ही प्रगती वेगानं कशी काय झाली, तर तिथं हा धागा येतो. कुठला? हा पुण्याईचा धागा येतो. पण दोन हजार पाचचा महापूर आहे, आज अशोकरावांनी मगाशी भाषणामध्ये उल्लेख केला. दोन हजार पाचचा महापूर असेल, दोन हजार एकोणीसचा महापूर असेल, दोन हजार एकवीसचा महापूर असेल, आज लोकांच्या घरात पाणी सगळं गेलं होतं. कोण त्याला वाचवायचं कोण? दोन हजार पाच ला तर अशोकराव अनएक्सपेक्टेड, म्हणजे कधीच आम्ही बघितलं नव्हतं अशा पद्धतीचा महापूर आहे. मला आठवत आहे त्यावेळेला. आणि ह्या टाकळीवाडीच्या माळावर, आता त्यावेळेचा एक किस्सा दोन मिनिटं तुम्हाला वेळ असला तर दोन मिनिटं सांगतो त्याच्यात. त्यावेळेला आम्ही त्यावेळेला नुकतंच विजयराव सी न्यूज म्हणून आलो होतो. आता महान कार्य काय तुम्ही राज्य पातळी ओलांडून कर्नाटक पदार्पण केलेला आहे, चांगली गोष्ट आहे, अभिमानाची आहे. तर त्यावेळेला सी न्यूज म्हणून एक होतं तर ते सी न्यूज सांगलीचं होतं. तर आम्ही महापुरातल्या ह्याच्यात आल्यानंतर बाबा आम्ही निर्णय घेतला की बाबा टाकळीवाडीच्या माळावरच्या लोकांना तिथं त्यांना बस्तान बसवायचं, त्यांना चहा पाणी जेवणाची सगळी व्यवस्था करायची. आणि त्या सी न्यूजला आम्ही बातमी दिली की बाबा कुरुंदवाड आणि त्याच्या आजूबाजूच्या गावात ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी आलंय त्यांनी तुम्ही कारखान्यावरती या. म्हणजे पेपरला मला वाटतं त्यावेळेला तरुण भारत का कुठेतरी तरुण भारतला तरुण भारतला बातमी आली होती आणि सी न्यूजला आली होती. आणि सी न्यूजला गावांची नावं घालून आली होती. आणि गावांची नावं पण सगळी कुरुंदवाडच्या आसपासची, राजापूर राजापूरवाडीपासून सगळ्या गावांची नावं होती. मग एक दिवस वाट बघितली मी, चोवीस तासात कोणाचा ना फोन आला, कोणाचं कोण इकडं संपर्क सुद्धा केला नाही आमच्याशी. मला ती घटना थोडीशी वेगळी वाटली. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, एक दिवस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजापूरचे कदम सर म्हणून आले होते, हायस्कूलला आले होते. तर ते कदम सर आले आणि ते सर आले होते काहीतरी माझं एक शिफारस पत्र पाहिजे म्हणून कारखान्याचं. आणि ही दोन हजार पाच ची घटना. तर मी शिफारस पत्र दिली, त्यांना चहा वगैरे दिला. सकाळी असेच नऊच्या दरम्यान जयसिंगपूरला आमच्या ड्रायव्हर गल्लीच्या घरी आले होते. तर मी त्यांना विचारलं, काय हो तुमच्या राजापूरला पाणी आलंय काय त्याच्यात गावात? तर आले म्हटले. मग घरातली लोकांच्या पाणी आले तर आले म्हटले. मग तुम्ही ते पेपरला वाचलं नाही काय? म्हटलं आम्ही दिलेलं आहे, तुमची काय अडचणी असतील काय असतील, जेवायला खाण्याची सोय नसली तर तुम्ही कारखाना कार्यस्थळावर या गुरुदत्तवरती. तर ते वाचलंय म्हटले. मग हे सगळं वाचलंय तर तुम्ही तुमच्यातले कोण लोक काय येत नाहीत आमच्या कारखान्यावर का? त्यात तुमचं राजकारण आलं म्हटलं. मग ते काय बोलायला तयार नाही. तर मी म्हटलं सर मोकळेपणानं बोला, त्यात आता तुम्ही आणि मीच आहे, इथं दुसरं कोण नाही आहे. काय झालंय ते नक्की मला कळू दे, म्हणजे आपण त्याच्यावर उपाय काढूया. आम्ही तर चांगल्या भावनेने आम्ही हे केलेलं आहे, त्यात कुठं काय कुठल्या पक्षाचं बाबा भारतीय जनता पक्षाचं यायला पाहिजे आणि कोणाचं असं काही लिहिलेलं नाही म्हटलं, तुम्ही हे करायला पाहिजे. तर त्यांनी काय म्हटले, तुमचं सगळं बरोबर आहे, आम्ही वाचलेलं आहे, सी न्यूज पण बघितलंय, गावांची नावं पण बघितले, पण साहेब म्हटले तुम्ही उल्लेख कसा केलेला आहे, तर ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी आलंय, गावात पाणी आलंय ते तुम्ही या. म्हटले हे सगळं खरं असलं तर आमची म्हटले जनावर आहेत, म्हटले आमच्या म्हैशी आहेत, आमच्या गायी आहेत, छोटी छोटी वासरं आहेत, त्यांचं काय म्हटले, आमचा जीव त्या जनावरांच्यात अडकलाय म्हटले, आणि त्या जनावरांना सोडून आम्ही कारखान्यावर आम्ही काय यायला अडचण निर्माण झाली, आणि एक पाय इथं राहिला तर मग आमचं तिथं कारखान्यात लक्ष सुद्धा लागणार नाही. अरे इच्छा म्हटले माझ्या लक्षात आलं नाही. मी म्हटलं दुसऱ्या दिवशी आम्ही विजयराव बदलून दिली बातमी त्या ह्याला तरुण भारतला आणि त्या सी न्यूज मध्ये.
की ह्या ह्या गावामध्ये कुरुंदवाड आणि आसपासच्या परिसरामध्ये जी वीस गावं आहेत, त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी आलंय, त्या गावात पाणी आलंय, ज्यांच्या घरात पाणी आलंय ती सगळी मंडळी यावी. त्यांच्याबरोबर त्यांच्या जनावरांची सोय, गाईची म्हैशीची वासरं काय जे असतील, पाड्या बिड्या असतील त्याच्या त्या सगळ्यांच्या सकट आम्ही सोय करतो, तुम्ही या. पटणार नाही तुम्हाला, एका दिवसामध्ये पाच हजार लोक आले आमच्या कारखान्यावर. म्हणजे माणसाचा जीव कशामध्ये अडकतो बघा. जनावर आहेत आपली आणि त्यांची देखभाल कोण करणार, त्यांना वैरणकाडी कोण घालणार, त्यांच्या धारा कोण काढणार, आणि उद्या जर महापुराचं पाणी घरात नाही आलं, गोट्यात शिरलं आणि आमची जनावरं वाहून गेली तर काय? तर तुम्हाला पाच हजार लोक आमच्या कारखान्यात आली आणि जवळजवळ हजार ते दीड हजार जनावरं कारखान्यात होती. त्यांच्या सगळ्या माणसांची, सगळ्यांची, लहान मुलांच्या पासून सगळ्यांची जेवणा खाण्याची तर व्यवस्था आम्ही केलीच, त्याच्याबरोबर जनावरांची सुद्धा आमची वैरणकाडीची सगळी व्यवस्था आम्ही केली. मधला किस्सा झाला दोन हजार एकोणीस मध्ये तसंच, दोन हजार एकवीस मध्ये तसंच. तर ह्या गोरगरिबांचा जो काय आम्ही काय पुण्याई घेतली सुरेशराव, त्या पुण्याईचं फळ म्हणून आमचं स्पीड कारखान्याचं चाळीसच असतंय, तर ते ऐंशी स्पीडनं कधी पळतोय कारखाना हे आम्हाला कधी कळणार नाही. हे आता बसलेत पुजारी आमच्या इथे, ते गुरुदत्तांची कृपादृष्टी आहे, दत्त महाराजांची कृपादृष्टी आहे, कारखान्यावर ज्योतिबाची कृपादृष्टी आहे. त्या देवाधिकांनी आम्हाला ती पुण्याई दिलंय. आणि कधी एखाद्या रांकेतनं कसं तुम्हाला पुढे ढकललं जात आहे, तसं या कारखान्याची कधी प्रगती झाली आमचं आम्हाला सुद्धा कळेल. त्यानंतर आला कोरोना. कोरोनाच्या बाबतीत बी असाच प्रसंग आला की बाबा असं काय, मला वाटते दोन हजार एकवीस ला तर याच्यापेक्षा वाईट वाईट परिस्थिती होती. कोरोनाच्या काळात सगळ्यांनी सांगितले, घाटगे साहेब तुम्ही चूक करायला लागलाय, महापूर आलाय ठीक आहे, पण ही सगळी लोक तुम्ही घेतला तर एक अडचण आहे, त्यात किती लोकांना हे झालंय, कोरोना झालाय कुणास ठाऊक. आणि समजा एखाद्या आता एवढ्या भागात जर कुठे एक पाच लोकांना कोरोना झाला असेल तर पाचचं पन्नास व्हायला आणि पन्नासचं पाचशे व्हायला वेळ लागणार नाही. तर तुम्ही काय करणार, याचं नियोजन काय? हा प्रश्न तसा मूलभूत होता आणि जबाबदारीचा होता. मग आम्ही त्यांना काय केलं, डॉक्टरांचं एक पथक नेमलं, त्यांच्या
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, भाजपा जिल्हा प्रमुख राजवर्धन नाईक निंबाळकर, मराठा क्रांती मोर्चाचे सुरेशदादा पाटील, तालुका भाजपा अध्यक्ष मुकुंद गावडे, गुरुदत्तचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव सांगले, विश्वास बालीघाटे, भाजपाचे महेश देवकाते यांच्यासह बहुसंख्य महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक सुरेश सासने यांनी केलं. शेवटी आभार शोभा पांदारे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अकिवाट.